Justice. We want justice. We want justice.
कोलकत्ता डॉक्टर हत्या प्रकरणी रोहा डॉक्टरांचा जाहीर निषेध, तहसीलदार यांना दिले निवेदन. कोलकत्ता डॉक्टर हत्येच्या निषेधार्थ रोहा डॉक्टर्सचा मूक मोर्चा. कोलकाता येथे 9 ऑगस्ट रोजी आरजीकर मेडिकल कॉलेज येथे 31 वर्षीय secondary year post graduate student chest physician महिला डॉक्टरवर अमानुष अत्याचार व बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणी संपूर्ण देशभरात तीव्र प्रसाद दिसत आहेत. तर रोहा तालुका मेडिकल चॅरिटेबल असोसिएशन व इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी रोहा तहसीलदार किशोर देशमुख यांना निवेदन देऊन आरोपी विरोधात कडक कारवाई करावी याकरिता निवेदन देण्यात आले. तर त्यावेळी काळी फीत लावून मूकमोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला.
मी डॉक्टर पूजा अपूर्व भट, मी रोहा येथून तुमच्याशी संपर्क साधते आहे. जी काय घटना झाली 9 ऑगस्ट रोजी, 9 ऑगस्टच्या रात्री जी घटना झाली ती खूपच एक हृदयद्रावक घटना होती. त्यामध्ये आमची एक महिला सहकारी, म्हणजे अगदीच ती माझ्या वयाची मुलगी आहे आणि ती चेस्ट TB डिपार्टमेंटमध्ये शिकणारी आरजीकर कॉलेजची कलकत्त्याची विद्यार्थिनी होती आणि ती तिची 36 तास ड्युटी केल्यानंतर आपल्या मैत्रिणींबरोबर जेवायला बसली आणि जेवण झाल्यानंतर तिला विश्रांती घ्यायला एक साधी रूम पण नाही की कुठे ती मुलगी विश्रांती घेणार इतक्या तासाची ड्युटी केल्यानंतर. तर ती एक शेजारी त्यांच्या सेमिनार हॉलमध्ये ती विश्रांती घेत होती आणि अशी विश्रांती घेत असताना तिचा रेप झाला आणि मर्डर झालं. आजूबाजूला पण इतर पेशंट आहेत, सिस्टर आहेत, डॉक्टर्स आहेत, ह्या सगळ्यांच्या मध्ये इतकी कशी हिंमत होते रेप करण्याची आणि मर्डर करण्याची, आणि तेही इतक्या वाईट प्रकारे की 10 ठिकाणी तिची हाडं तुटलेली आहेत, तिचा चष्मा फोडून तिच्या डोळ्यामध्ये चष्म्याचे सगळे काच गेलेली आहे, तिच्या डोळ्यातनं रक्त येतंय, ओठातनं रक्त येतंय, तिच्या प्रायव्हेट पार्ट्समधनं रक्त येतंय. हे विचार करूनच अंगावर काटा येतो. आणि असं जर का आमच्या सहकारी मैत्रिणीबरोबर होत असेल तर ते आम्ही अजिबात मान्य करू शकत नाही. आणि हा प्रश्न आता फक्त डॉक्टरांचा राहिलेला नाही आहे. कुठलीही महिला जर का ती नाईट ड्युटी करत असेल, ते कुठलाही फील्ड असो, मेडिकल फील्ड असो का इतर कुठला फील्ड असो, ITमध्ये पण महिला रात्री कामाला असतात, तर कुठली महिला आज सेफ आहे? आज मी स्वतः एक महिला आहे, मला स्वतःला एक मुलगी आहे, मला अजिबात सेफ वाटत नाही. आणि एक आठवडा झाला या घटनेला, एक आठवडा झाल्यानंतरही आरोपी पकडला जात नाही आणि त्याचे एव्हिडन्स जे काय होते ते पण उद्ध्वस्त केले जातात. म्हणजे काय समजायचं, कोणाला आरोपी आपण ठरवणार आहे? आमची अशी इच्छा आहे शासनाकडनं की लवकरात लवकर तुम्ही आरोप्यांना पकडा, त्यांची व्यवस्थित कारवाई व्हावी आणि कारवाई झाल्यानंतर त्यांना चांगल्यात चांगली जे काय शिक्षा होऊ शकेल ती शिक्षा त्यांना द्या, एवढंच.
कॉलेजमधील इंटर्न म्हणजे MS chest, MD chest या अभ्यासक्रमाला शिक्षण घेत असणारी आमची एक सहकारणी, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण हा मृत्यू ह्या मेडिकल कॉलेजमध्ये ड्युटीवर असताना, आपलं कर्तव्य बजावत असताना त्या आमच्या डॉक्टर भगिनीला निर्दयपणे तिच्यावर रेप करून, म्हणजे बलात्कार करून तिचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. आपलं कर्तव्य बजावत असताना अशा प्रकारे मृत्यूला सामोरं जाणं हे चुकीचं आहे आणि ह्याच्या निषेधार्थ देशभरातील डॉक्टरांनी सर्व पॅथीच्या, ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक, आयुर्वेदिक, युनानी आणि पॅरामेडिकल स्टाफ या सर्वांनी मिळून आज देशव्यापी बंद ठेवलेला एक 24 तासांचा, आज सकाळी 6 वाजेपासून उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत. सरकार, मग ते केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल किंवा पब्लिक असेल, तुमचा जीव वाचवण्याचं काम करणारे एक होतकरू आमची महिला भगिनी डॉक्टर, तिच्यापुढे तिचं एक सुंदर विश्व असताना अशा प्रकारे तिच्यावर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करणं हे देशासाठी सुद्धा एक कलंकाची बाब आहे. आज डॉक्टर स्वतःचा जीव प्राण धोक्यात टाकून कोविडपासून आत्तापर्यंत लाखो लोकांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि अशा आमच्या एका डॉक्टर भगिनीवर असा दुर्दैवी प्रसंग ओढवावा आणि ते सुद्धा देशाचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करताना असं व्हावं, हे एक चुकीची आणि एक शर्मेची, देशाच्या दृष्टीने अतिशय एक वाईट घटना आहे आणि त्याचा निषेध आता डॉक्टर्स करतायत. यापुढे सुद्धा पब्लिकनी सुद्धा, सरकारनी, मग दोन्ही सरकार, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांनी डॉक्टरांच्या विविध मागण्या मान्य करून डॉक्टरांना प्रोटेक्शन देणं. कधी कुठलाही डॉक्टरला असं वाटत नसतं की आपल्या हातून चूक व्हावी.